नमस्कार, मी आपुलकी विवाह संस्थेचा संस्थापक अध्यक्ष राजेंद्र किरीट. हां नमस्कार. हां बोला की. काय मीटिंग करायची होती मुलीबरोबर? रविवारी मुलीच्या वडिलांचा फोन आला होता. बरं, तुमचं काय म्हणणं आहे? 15 तोळे, 15-16 तोळे आणि लग्न जोरात करून पाहिजे. मुलगी बघायची आधी? ठीक आहे, मी मुलीशी बोलतो किंवा मुलीच्या वडिलांशी बोलतो आणि तुम्हाला कळवतो तसं. ओके. हां ठीक आहे, चालेल. पाहतो बोलून, मुलीच्या वडिलांशी बोलतो, सांगतो. ओके. पाहिलेत मंडळी, कशा प्रकारची लोकं असतात. आम्ही विवाह संस्था चालवतो, चालवताना खूप साऱ्या अडचणींचा सामना आम्हाला करावा लागतो. आज एका मुलाच्या वडिलांचा फोन होता. सर्व मुलींना प्रॉपर्टीचा मुलगा पाहिजे असतो, तोच प्रॉपर्टीवाला मुलगा होता. एक मुलाला मुलगी पसंत झाली, मुलीला मुलगा पसंत झाला, पण मुलाचे वडील आणि मुलगा मुलगी बघायच्या आधीच लग्न कसं करून द्यायचं आणि किती तोळे सोनं पाहिजे याची मागणी करतात. तर मित्रांनो, आणि तुम्हाला सर्वांना हीच विनंती करतो की गडगंज श्रीमंत मुलगा पाहण्याऐवजी मध्यमवर्गीय होतकरू मुलगा पाहण्यासाठी तुम्ही पुढे या आणि मुलींना पण योग्य दिशा, योग्य मार्गदर्शन द्या, तरच लग्न ठरतील. नाहीतर प्रॉपर्टीच्या नादात मुलगा कसा आहे आणि कसा नाही हे कळायच्या आतच मुलीचा संसार उद्ध्वस्त होईल. नमस्कार. आपुलकी विवाह संस्था यूट्यूब चॅनेलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आपल्या नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन बटन दाबून सहकार्य करा, हीच विनंती.